शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जनहित न्यूजच्या माध्यमातून लोहगाव चौकामध्ये आपण एक बातमी कव्हर केली होती रस्त्यावर खूप मोठा खड्डा असल्याने तिथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याला फुलकवणी देऊन जावं लागत होत त्यात ते त्यांची तारेवरची कसरत होत होती आणि रस्त्यावर ट्राफिक ही जमा झाले होते का ब बसवून बसून येत आहे त्या खड्ड्याच्या साईडने लोक इतका मोठा खड्डा आहे तिथं पूर्ण एक उतरली गाडी काही लोकांना जमते त्यातनं बाहेर गाडी काढायला पण काही लोकांची तारेवरची कसरत आहे साधारण एक दोन तासापूर्वी या ठिकाणी या पूर्ण विभागामध्ये फुल पाणी होतं बघा आता ह्या व्यक्तीला तिथे गाडी काढताच येत नाहीये आणि मध्यभागीच रस्त्यात आहे तो खड्डा त्याच्यामुळं अवघड आहे खड्डा आहे हा बिचारा गाडीला वाचून वाचून आणतोय मोठ्या गाड्या आहेत त्यांना जमते पण ज्या बा छोट्या गाड्या आहेत त्यांचं तर अवघड आहे की रात्री जर पाणी भरलं तर शंभर टक्के या खड्ड्यामध्ये एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो इतका मोठा खड्डा आपण पाहू शकतो हा हाही चढ मोठा आहे काही लोकांना जमते तो मध्य खड्डा मध्यभागी घेतात हे पण आपण पाहू शकता एवढा मोठा खड्डा आहे इथले स्थानिक आमदार आणि नगरसेवक यांचं अजिबात ही लक्ष या खड्ड्याकडे नाहीये हे पूर्ण खड्ड्यांचं पाहू शकता आपण हे खड्डे रस्त्याला पडलेले साधारण हा थोड्या दिवसापूर्वी बनलेला रस्ता आहे परंतु या रस्त्याची चव ही अशी झालेली आहे इथं फुल पाणी राहते ह्या विभागामध्ये हा लोहगाव एरिया आहे आणि आपण लोहगावच्या मेन रस्त्यावरच आहोत आता सध्या इथं दिवसा शनिवार रविवारी तरी कमी गर्दी असते परंतु इतर दिवशी खूप गर्दी असते क्रेन सुद्धा गुतला तिथं त्याला सुद्धा बाहेर निघता नाही आलं जर मोठ्या अवजड वाहनांचं ही परिस्थिती असेल तर सर्वसामान्यांच्या गाड्यांचं काय आणि रात्रीचं जर तिथं पाणी भरलं तर शंभर टक्के त्यात एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो हेच जनहित न्यूजच्या माध्यमातून दाखवल्यामुळे अगदी काही काळातच म्हणजे दुसऱ्या दिवशी भर चौकात असणारा मोठा खड्डा संबंधित प्रशासनाकडून बुजवण्यात आलेला आहे आपण पाहू शकता हा खड्डा बुजवल्यानंतरचे काही क्षणचित्र